आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांना खूपच मानतो. जेव्हा आम्ही त्यांना राख्या बांधायला गेलो होतो त्यावेळी सुद्धा म्हटलं होतं, आम्ही जास्तीत जास्त महिला सक्षमीकरणासाठी प्रयत्न करणार आणि त्यांनी त्यांचा शब्द पाळलेला आहे. आणि त्या दृष्टीनं आज आपण पाहतो की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये प्रत्येक महिलेला, म्हणजे मुलगी असेल, महिला असेल, सरकारचा जो हा निर्णय आहे की महिला ही स्वावलंबी आणि आत्मनिर्भर झाली पाहिजे, या उद्देशानं ज्या योजना आणलेल्या आहेत त्यांचा सार्थ अभिमान आहे आम्हाला. आणि त्याचबरोबर हा अर्थसंकल्प सादर करत असताना आपले उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, मुख्यमंत्री आपले एकनाथ शिंदेजी, तसेच उपमुख्यमंत्री अजितदादा पवारजी यांनी हा अर्थसंकल्प सादर केलेला आहे. 3 सिलेंडर फ्री वर्षाला हे सुद्धा दिलेले आहेत. म्हणजे अनेक आता मागील योजना पण आहेत, सुकन्या योजना असेल, त्याचबरोबर मुलींसाठी मोफत शिक्षण आहे, असे अनेक प्रकारच्या योजना इथे आणलेल्या आहेत. आणि खरोखर मी परत एक वेळ या सरकारचं अभिनंदन करते.